नागाव वाढीव गावठाणमधील अतिक्रमणे वादाच्या भोवऱ्यात. नागाव तालुका हातकणंगले येथील वाढीव गावठाणमधील अतिक्रमणे वादाच्या कचाट्यात सापडल्याने सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे.
नागाव येथे इंदिरानगर झोपडपट्टी व आपट्याचा माळ या ठिकाणी वाढीव गावठाण आहे. या दोन्ही ठिकाणी अनेक नागरिकांनी घरे बांधली आहेत. यामध्ये इंदिरा झोपडपट्टीमधील शहाण्णव व आपट्याचा माळ येथे एकशे एकावन्न इतक्या अतिक्रमणधारकांची ग्रामपंचायतमध्ये नोंद आहे. उर्वरित अतिक्रमणधारकांची नोंद नाही. पण यामधील फक्त इंदिरानगर झोपडपट्टीमधील अतिक्रमणधारकांची असेसमेंटला नोंद झाली आहे. उर्वरित अतिक्रमणधारकांची असेसमेंटला नोंद झालेली नाही. दोन हजार अकरा पूर्वीची अतिक्रमणे नियमित करून ती ग्रामपंचायत असेसमेंटला नोंद करावी असा स्पष्ट शासन आदेश आहे. पण इतक्या वर्षात लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे या अतिक्रमणधारकांची ग्रामपंचायतमध्ये असेसमेंटला नोंद झालेली नाही. शेकडो नागरिक या अतिक्रमणाचा लाभ घेत आहेत. यांची जर शासकीय दप्तरी नोंद झाली असती तर त्यांना रीतसर फाळा चालू झाला असता. यामुळे ग्रामपंचायतचा लाखो रुपयांचा महसूल बुडाला आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. पुणे आयुक्त व जिल्हा परिषद प्रशासनाने दोन हजार अकरा पूर्वीची अतिक्रमणे नियमित करण्यासाठी ग्रामपंचायतशी पत्रव्यवहार केला आहे. पण गावातील दोन तीन पार्ट्यांनी याबाबत कोणतीच ठोस भूमिका घेतलेली नाही. तसेच आपट्याचा माळ परिसरातील गावठाणमध्ये अनेक नागरिकांनी अतिक्रमण आखली आहेत. हे क्षेत्र सुमारे आठ एकरच्या आसपास आहे. यातील कित्येक नागरिकांनी मनाला येईल तसं तीन चार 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 गुंठे जमीन दाबली आहे. तसेच काही महाभागांनी तर या ठिकाणी घरे बांधून चक्क भाड्याने दिली आहेत. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाने व राजकीय पुढाऱ्यांनी सोयीस्कर कानाडोळा केला आहे. वास्तविक या आपट्याचा माळ परिसरातील गावठाणमध्ये इंदिरा झोपडपट्टीतील ज्यांची पुणे बेंगलोर महामार्ग सहा पदरीकरणात जमीन गेली आहे त्यांना प्राधान्याने जमीन मिळणं क्रमप्राप्त आहे. तसेच गावातील जे नागरिक वाढीव गावठाणपासून वंचित आहेत, ज्यांची कुटुंब मोठी झाली आहेत पण जागा अपुरी पडत आहे, तसेच जे नागरिक घरहीन आहेत, जे गेली वीस ते तीस वर्ष स्थायिक आहेत असा प्राधान्यक्रम ठरवून सर्वांना जमिनीचे समान वाटप करावे व दोन हजार अकरा पूर्वीची अतिक्रमणं नियमित करून शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, जेणेकरून गरजवंतांना राहण्यासाठी हक्काची घरं मिळतील अशी अपेक्षा या निमित्ताने बाळगली तर वावगं ठरणार नाही. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.